नमस्कार, Vaishali's फूडमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शेपूची भाजी करून दाखवणार आहे. तर रेसिपी अतिशय सोपी आहे. साहित्य बघूया. तर इथे एक जुडी शेपू निवडून घेतली, त्याच्यानंतर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. मुगाची डाळ आहे ती स्वच्छ धुवून पाण्यात 2 ते 3 तास भिजवून घेतलेली आहे. लसूण, जिरे, मिरची आणि मीठ याचं वाटण आहे हे, ते आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. हळद आहे, शेंगदाणे भाजून बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट आहे, थोडेसे जिरे आणि 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या आहेत त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर एवढं साहित्य आहे. आता गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झाले, जिरे घालायचे. जिरे छान फुललेत. आता आपण लसूण घालूया आणि लसूण मंद आचेवर आपल्याला छान डार्क गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं आहे. लसूण असा मंद आचेवर भाजून घेतला की भाजीला खूप छान चव येते. आणि थोडा लसूण मी जास्त वापरला आहे, त्यामुळे भाजीची चव खूप छान येते. तर आता लसूण आपला भाजून झाला आहे. याच्यामध्ये आपण मिरची, लसूण, जिरे आणि मीठ याचं वाटण घातलेलं आहे. तर ही पेस्ट जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हिरवी मिरची चिरून घातली तरीसुद्धा चालेल. आता आपण हळद घातली थोडीशी. आता आपण भिजवून ठेवलेली मूगडाळ घालायची. याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे, त्यामुळे भाजी शिजताना मला वरून पाणी घालायची गरज नाही आहे. आता आपण चिरून ठेवलेली भाजी घातली आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर डाळ तुमची छान भिजली नसेल तर थोडंसं पाणी घातलं डाळ शिजण्यासाठी तरीसुद्धा चालेल, पण माझी ही मूगडाळ आहे ती लगेचच शिजते, त्यामुळं मी जास्त पाणी भाजीला वापरलेलं नाही. जर तुमच्याकडे असणारी डाळ शिजत नसेल तर थोडं पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. तर आता याच्यावर झाकण ठेवून भाजी आपण शिजवून घेऊया. एक 5 मिनिटांनी झाकण काढायचं. तर आता 5 मिनिटं झाली आहेत. आता आपण भाजी मिक्स करून बघूया डाळ शिजली का वगैरे. तर बऱ्यापैकी भाजी झाली आहे आपली. आणखी एक 2 ते 3 मिनिटं मी पुन्हा झाकण ठेवणार आहे. थोडंसं पाणी आहे याच्यामध्ये.
आता 2 ते 3 मिनिटांनी झाकण काढलं आहे. आता भाजी कशी कोरडी छान झाली आहे. टिफिनला न्यायला ही भाजी एकदम छान आहे. आता शेंगदाण्याचं कूट घातलं आहे मी याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घेऊया. आता भाजी आपली तयारच आहे तशी, हे मिक्स करून झालं आहे. थोडीशी स्मॅश केली तर याचे तुम्ही पराठे करूनसुद्धा मुलांना देऊ शकता, कारण मुलं अशी भाजी खायला कधी कधी टाळाटाळ करतात, किंवा अशीसुद्धा चपातीमध्ये रोल करून देऊ शकता. तर अशा पद्धतीने भाजी करून बघा, नक्की आवडेल. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.